Indian news fastच्या मुख्य संपादिका संगीताताई बिराजदार यांची धडाकेबाज कारवाई. 108 दिवसाच्या आंदोलनाला मिळाले यश. विषय: अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 नियम व नियमाने 2011 आपल्या तक्रारीच्या अनुषंगे घेतलेल्या कारवाईबाबत. दिनांक 13/5/2025 रोजीची आपली लेखी तक्रार, दिनांक 18/6/2025 रोजीची आपली लेखी तक्रार, दिनांक 8/7/2025 रोजीची आपली लेखी तक्रार, दिनांक 18/8/2025 रोजीची आपली लेखी तक्रार. महोदय, आपणास कळविण्यात येते की विषयांकित प्रकरणी संदर्भीय तक्रारीच्या अनुषंगे या कार्यालयाचे दिनांक 16/5/2025, दिनांक 18/6/2025 व दिनांक 25/6/2025 रोजीच्या पत्रानुसार आपणास आपल्या तक्रारी अर्जानुसार घेतलेली कारवाई यापूर्वी आपणास ज्ञात करण्यात आलेली आहे व तसेच यापूर्वी आपण समवेत कार्यालयात समक्ष केलेल्या चर्चेनुसार या प्रकरणी केलेली संपूर्ण कारवाईबाबतचा तपशील खालीलप्रमाणे आहे. सोलापूर शहरात एकूण 5 फ्रूट बिअरचे उत्पादक असून त्यांचे उत्पादन केंद्राची तपासणी करून फ्रूट बिअरचे एकूण 6 नमुने विश्लेषणास्तव घेण्यात आलेले असून त्यापैकी एक अन्न नमुन्याचा अहवाल सुरक्षित घोषित झालेला असून सदर विश्लेषण अहवालाविरोधात उत्पादक यल्लम्मा डिक्स यांनी आपली केलेली असून सदर नमुना फेरतपासणीसाठी रेफरल प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलेली आहे व त्यांचा अहवाल प्रलंबित आहे व तसेच उर्वरित नमुन्याचे अहवाल देखील प्रलंबित आहेत. उत्पादकांची तपासणी व अन्न नमुने घेतल्याबाबतचा तपशील खालीलप्रमाणे. 15/5/2025 श्री व्यंकटेश बभूर, राहता यल्लम्मा डिक्स, राजेश्वरी नगर, सोलापूर. 13/6/2025 श्री राजेश हंजाटे, स्टार डिक्स, आकाशवाणी केंद्राजवळ, MIDC road, Solapur. 16/7/2025 Shri Suresh Raju Kokhanda, Om Sai Dix, plot number 49, Maitrinagar, Solapur. 24/7/2025 Shri Shyam Kalpavriksha, original Dix, plot number 13 व मैत्रीनगर, सोलापूर. 30/7/2025 श्री लाडलेसाहब करवाल, युनिक डिक्स, प्लॉट नंबर 140, सर्वोदयनगर, विडी घरकुल, सोलापूर. व तसेच उपरोक्त उत्पादकांच्या तपासणीवेळी आढळून आलेल्या त्रुटीच्या अनुषंगे त्यांना सुधारित नोटीस पाठवण्यात आलेली होती. तथापि सदर उत्पादक पेढीकडून कोणताही खुलासा उत्तर या कार्यालयात प्राप्त झालेला नाही. त्यानंतर सदर उत्पादक पेढींची फेरतपासणी करण्यात आलेली होती. सदर फेरतपासणीच्या वेळी त्रुटीच्या पूर्तता आढळून न आल्याने उपरोक्त सर्व उत्पादक पेढींचा परवाना निलंबित करण्यात आलेला असून सदर दिवशी संबंधितांनी व्यवसाय बंद ठेवण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. परवाना निलंबाबाबतचा तपशील खालीलप्रमाणे. आस्थापनेचे नाव व पत्ता, परवाना निलंबित दिनांक. श्री व्यंकटेश बब्बूर, यल्लमा डिक्स, राजेश्वरी नगर, सोलापूर, 23/9/2025 ते 24/9/2025पर्यंत बंद. श्री राजेश हंचाटे, स्टार डिक्स, आकाशवाणी केंद्राजवळ, MIDC road, Solapur, 25/9/2025 ते 26/9/2025पर्यंत. श्री सुरेश राजू कोखंडा, ओम साई डिक्स, प्लॉट नंबर 49, मैत्रीनगर, सोलापूर, 19/9/2025 ते 20/9/2025 दरम्यान. श्री श्याम कल्पवृक्ष, ओरिजिनल डिक्स, प्लॉट नंबर 13, मैत्रीनगर, सोलापूर, 19/9/2025 ते 20/9/2025पर्यंत. श्री लाडलेसाहेब करवाल, युनिक डिक्स, प्लॉट नंबर 140, सर्वज्ञनगर, विडी घरकुल, सोलापूर, 22/9/2025 ते 23/9/2025पर्यंत बंद. त्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे केलेली संपूर्ण कारवाईबाबतची माहिती.